हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Butler. बटलरचा मराठीत अर्थ स्वयंपाकघरातील प्रमुख चाकर, फार मोठ्या कुटुंबामध्ये स्वयंपाकाची व्यवस्था करणारा आणि अन्नपदार्थ व मद्य वाढणारा माणूस किंवा वाकनीस होत आहे. बटलरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They had a butler, a cook and a maid. दुसरा वाक्य आहे, The butler always laid the table. तिसरा वाक्य आहे, The butler was polishing the wine glasses. चौथा वाक्य आहे, The butler was an accomplice in the robbery.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.